श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात amavsya तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. येत्या बुधवारी mauniamavsya आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. amavsya तिथी भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. सर्व amavsya तिथींपैकी mauniamavsya ही सर्वात मोठी amavsya मानली जाते. पौष अमावस्येला mauniamavsya म्हणून देखील ओळखले जाते. ही amavsya varshatilpahiliamavsya आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पण विधी केला जातो, त्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे शास्त्रात म्हटले आहे. यंदा mauniamavsya 29 जानेवारीला असणार आहे. या amavsya तिथीला गंगा स्नानासोबतच दान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. यंदा मौनी अमावस्येला प्रयागराज येथे आयोजित महाकुंभ मेळ्यात अमृत स्नानाचा शुभयोग जुळून येत आहे. या दिवशी स्नान, मौन व्रत आणि दान पुण्य यासारखी शुभ कार्ये अत्यंत फलदायी मानले जातात. जीवनात सुख समृद्धी येते असेही मानले जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीची देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. उठल्यावरती आपण सर्वात प्रथम आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता यानंतर अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. आता आपल्याला प्रयागराजला महाकुंभ मेळ्यामध्ये जाणे शक्य होत नाही, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. तर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे, तसेच मीठ टाकायचं आहे आणि कच्चं दूध टाकायचं आहे. हे टाकून आपण अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होईल. तसेच अंघोळ करताना आपण गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा देखील जप करायचा आहे. आता अंघोळ झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती देखील काही वस्तू ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. घरात श्री लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरात थांबवून ठेवता यावे म्हणून उंबरठा बांधला जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी घरी येते, तिचे उंबरठ्यावर स्वागत करून तिला घरात ये म्हणून प्रार्थना केली जाते. उंबरठ्याला महत्त्व एवढे की पूर्वी घराघरातून रोज सकाळी त्याची पूजा होत असे. अंगणाबरोबर उंबरठ्याशी रांगोळीची 2 बोटं काढली जात असे. तिन्ही सांजेला उंबरठ्यापाशी दिवा लावला जात असे. नव्या नवरीच्या पायगुणाने घरात धनधान्य समृद्धी घेऊन यावी म्हणून आजही गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्यावर माप ओलांडून आत घेतलं जातं. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणेच दाराच्या चौकटीची वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजाची चौकट ही अशुभ मानली जाते. आता आपल्याला या उंबरठ्यावरतीच काही वस्तू ठेवायच्या आहे, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ रात्रभर असतात. मग त्यांचा आत्मा तृप्त होण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपण या दिवशी एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. अगदी सकाळी जेव्हा झोपातून उठतो, उठल्या उठल्या जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. अगदी उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं आपण हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या पितरांचा आत्मा तृप्त होत असतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. आता इथे पाणी शिंपडल्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील घेऊ शकता. आपण पूर्वजांना म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी आम्ही तुमची सेवा नक्की करू, असे आपण म्हणावे. त्यानंतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. असं पाणी अगदी आपण घराच्या बाहेर देखील शिंपडायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच घरामध्ये देखील हे पाणी शिंपडावं, यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकावं आणि त्याने उंबरठ्याचं लेपन देखील या दिवशी करायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने उंबरठ्याच्या मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्यामुळे या दिवशी आवर्जून स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करत नाही. आता दाराबाहेर मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त या दिवशी माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा देखील या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. सर्वात प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्या हळदीने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू देखील टाकायच्या आहे. तर आपल्याला एक काळी मिरी त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच 2 साबूत लवंगा देखील त्या दिव्यामध्ये टाकाव्या. लवंगा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा 2 लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. तसेच थोडासा भीमसेनी कापूर देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे.
आता हा दिवा सर्वात प्रथम देवघरामध्ये ठेवायचा आहे. आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा फक्त आपण उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता आपण महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे आणि विष्णू सहस्रनामचं पठण एक वेळा करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या दोन सेवा करायच्याच आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय ही सेवा करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आता यानंतर आपली जी काही सेवा आहे ती सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातले कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे आपल्याला मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. त्यानंतर हा दिवा आपण घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण हा दिवा ठेवायचा आहे. आता मुख्य दरवाजाच्या बाहेर या दिव्याची वात उत्तर दिशेला असेल अशा पद्धतीने हा दिवा आपण ठेवावा. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते, तसेच आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होत असते. आता या दिव्यामध्ये आपण जो कापूर टाकला आहे तो थोड्या वेळाने विरघळून जाईल किंवा जळून जाईल. तसेच आपण लवंग व मिरी टाकलेली आहे तर ती दिवा विझल्यानंतर आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालेल. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर आपली पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी 1 ते 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. वाटल्यास तर तुम्ही परत त्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप हे नक्की टाकू शकता. आता हा उपाय आपण कधी करावा तर आपण सकाळी हा उपाय करू शकता. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तसेच मंगळवारपासूनच amavsya सुरू होत आहे, त्यामुळे मंगळवारी जर जमले तर मंगळवारी हा उपाय करा किंवा बुधवारी केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.